नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता पार्थ काव्या घरी नसल्यामुळे चांगलाच डिस्टर्ब झालेला असतो. पार्थ स्वतःशी बोलत असतो, काय करत नाही मी काव्यासाठी, त्यांचं मन वळवण्यासाठी त्यांच्या पद्धतीने घेतो, त्यांना प्रत्येक वेळेला काही ना काही कॉमेडी करून असं दाखवत असतो की मी ठीक आहे, तुम्ही सुद्धा ठीक व्हा. पण त्यांच्या मनात नेमकं काय चाललंय देव जाणे. आणि अशातच आता पार्थ तिथे बसून स्वतःशी बोलत असतो, काय करू मी म्हणजे काव्या माझ्या बाबतीत माझा विचार करतील. आणि अशातच आता तिथे आलेली मानिनी म्हणत असते, पार्थ तू काय विचार करतोयस ना हे मला माहिती नाही, पण आता मी तुला काय सांगते ते नीट ऐक. तुला काव्याशी आता थेट बोलावंच लागेल, असा धांगडधिंगा तिचा चालणार नाहीये. ती आज कोणालाही ना काही सांगता थेट तिच्या माहेरी गेली आहे, हे मला पटलेलं नाहीये. त्यावर पार्थ काव्याची बाजू घेत असतो. तो म्हणत असतो, आई अगं समजून घे, एवढा मोठा विषय करायची गरज नाहीये. त्यांना आठवण आली असेल त्यांच्या आईची म्हणून त्या गेल्या असतील ना. त्यावर आता मानिनी म्हणत असते, हो आठवण येऊच शकते, पण तिथे जायला मी काय अडवणूक करत नाहीये, पण निदान कोणाला तरी घरात सांगून जायचा हा तरी नियम आहे की नाही. त्यावर आता थेट पार्थ म्हणत असतो, हो हो हे तर त्यांचं चुकलंय, त्यांनी कोणालाच सांगितलेलं नाहीये, पण आपणच त्यांना समजून घेतलं पाहिजे ना. त्यावर मानिनी म्हणत असते, हे बघ पार्थ, तू तिला ना आता खूप लाडवून ठेवतोयस आणि तू तिची बाजू घेणं बंद कर, तू बायकोचं बैल होऊ नको. त्यावर आता पार्थ म्हणत असतो, आई मी अजिबातच बायकोचं बैल होत नाहीये, मी तुझंच बाळ आहे. असं बोलून पार्थने आता जवळजवळ मानिनीला शांत केलेलं असतं आणि तो म्हणत असतो, काळजी करू नकोस, येतीलच त्या लवकर घरी. आणि अशातच आता मानिनी तिथून थेट निघून गेलेली असते. इकडे पार्थ आता काव्याची जी अभ्यासाची पुस्तकं असतात ती हातात घेत आता त्या पुस्तकांमध्ये रमण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्या एका पुस्तकामध्ये पार्थच्या हाताला एक फोटो लागतो. आता तो फोटो उलटा असतो. पार्थ तो फोटो आता सरळ करून पाहतो तर त्या फोटोमध्ये थेट जीवा आणि काव्या अत्यंत जवळ आहेत आणि एकमेकांकडे बघून खूप गोड स्माईल देत आहेत. हे चित्र पाहिल्यावर पार्थच्या पायाखालची जमीन सरकते आणि पार्थला सगळं चित्र स्पष्ट दिसू लागतं. पार्थ स्वतःशी बोलत असतो, अच्छा म्हणजे असं आहे सगळं. तर जीवा आणि काव्या ज्या पद्धतीने लग्न झाल्यापासून वागत होते त्यातून तर आता मला सगळं काही कळून चुकलं आहे. म्हणजे या दोघांचं एकमेकांवर आधीपासूनच प्रेम आहे.
आणि अशातच आता पार्थ थेट तो फोटो घेऊन आपल्या बेडरूममधून बाहेर पडलेला असतो. तो थेट शिडीवरून खाली येत असतो. त्याच वेळेला आता पार्थच्या हातात एक फोटो आहे हे लांबूनच आता जीवाच्या लक्षात आलेलं असतं आणि जीवाने तो फोटो निरखून पाहिलेला असतो. तर त्या फोटोच्या मागे एक असं सिम्बॉल पाहून जीवाला कळून चुकलेलं असतं की पार्थ दादाच्या हाती तोच फोटो लागला आहे, ज्या फोटोमध्ये काव्या आणि मी खूप रोमॅन्टिक होत जवळ आलो आहे. आता मात्र पार्थ दादाला माझ्या आणि काव्याबद्दल सगळं काही कळलं आहे. आता मात्र काही खरं नाही. पार्थ दादा आता सगळ्यांनाच हे सांगणार आणि मग नंदिनीला जर का हे कळालं की मी त्यांचा विश्वासघात केलाय तर मात्र माझं काही खरं नाही. मग मात्र नंदिनी मला विश्वासघात केल्याबद्दल माझ्याकडून घटस्फोटच घेतील आणि मग मात्र मी कोणालाही तोंड दाखवायच्या लायकीचा राहणार नाही. आता पार्थ दादाला थांबवायला हवं, पण कसं थांबवू, मी कोणत्या तोंडाने त्याच्यासमोर जाऊ, असा प्रश्न आता जीवाच्या मनात उत्पन्न झालेला असतो. पार्थने आता थेट आपल्या गाडीमध्ये बसत गाडी चालू करत आता नंदिनीचं माहेर म्हणजेच काव्याचं माहेर गाठण्याचा प्रयत्न केलेला असतो. इकडे आता आपण पाहतोय काव्या थेट आपल्या माहेराहून घरातून बाहेर पडत असते. त्यावेळेला तिथे पार्थची गाडी आलेली असते आणि पार्थला समोर पाहून काव्याला असं वाटत असतं की बहुतेक पार्थ मला सासरी न्यायला आले आहेत. आणि अशातच आता थेट पार्थ ज्या पद्धतीने चालत चालत काव्याकडे येत असतो ती पद्धत पाहून आता काव्या मनातल्या मनात बोलत असते, बहुतेक यांनाही राग आला असावा, यांना मी काहीच न सांगता आईकडे आले म्हणून आता हे इकडे येऊन वेगळाच तमाशा घालतील की काय, पण आ हा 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 मी काहीतरी मॅनेज करीन असं आता काव्याने स्वतःशी म्हटलेलं असतं. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता पार्थ काव्याजवळ पोहोचलेला असतो आणि तो बोलत असतो, काव्या काव्या तुमचं आणि जीवाचं काय नातं आहे? हे वाक्य ऐकल्यावर आता थेट जीवाच्या बाबतीत विचारलेला प्रश्न आता काव्याच्या मनात खूप मोठा बॉम्बब्लास्ट झाल्यासारखा झाला असतो. ती लगेचच बोलत असते, काय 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 बोलताय तुम्ही हे? त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, उगाचच आडेवेडे घेऊ नका, मी तुम्हाला साधा सोपा प्रश्न विचारला आहे, तुमचं आणि जीवाचं काय नातं आहे? हे वाक्य ऐकल्यावर आता थेट काव्याला नेमकं काय उत्तर द्यावं हे सुचत नसतं आणि अशातच आता ती बोलत असते, पार्थ असं का बोलताय तुम्ही? त्यावर मात्र पार्थने त्याच्या खिशातील तो फोटो काढत काव्यासमोर धरलेला असतो आणि पार्थ म्हणत असतो, या फोटोचा काय अर्थ आहे? त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, या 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 फोटोचा. आणि अशातच आता तो फोटो तिने आपल्या मुठीत आवळलेला असतो आणि ती बोलत असते, या फोटोचा आणि माझा आता काडीचाही संबंध नाहीये. असं बोलून ती आता म्हणत असते, पार्थ तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना, मग फक्त एवढंच समजून घ्या, या फोटोशी आत्ता माझा काहीच संबंध नाहीये. त्यावर पार्थ म्हणत असतो, तुमच्या बोलण्यातून हेच जाणवतंय की तुमचा संबंध आधी होता, म्हणजे लग्नाआधी सगळं काही तुमचं चाललं होतं, पण तुम्ही मला ते अजिबात कळू दिलं नाही. का असं वागलात तुम्ही? म्हणजे तुमचं आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम होतं हे तुम्ही आधी सगळ्यांना सांगू शकला असतात. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता काव्य म्हणत असते, हो हो हो, माझं आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम होतं. आणि अशातच आता थेट पार्थ म्हणत असतो, होतं का अजूनही आहे? त्यावर लगेचच आता काव्य म्हणत असते, ते आता नाही आहे. त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, तुम्ही माझा विश्वासघात केलाय, किती विश्वास ठेवला होता तुमच्यावर. मागे एकदा तुम्ही कॉलेजला असताना मला काय म्हणाला होता, तुम्ही लेक्चरला आहात, पण मी तुम्हाला कॉलेजच्या बाहेर एका बेंचवर बसलेलं पाहिलं, म्हणजे त्यावेळेलाही तुम्ही मला फसवलं, पण त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की असा फसवाफसवी करू नका, आणि आज तुम्ही माझी खूप मोठी विश्वासघात केली आहे. त्यावर लगेचच आता पार्थने थेट काव्याला म्हटलेलं असतं, आता हा फोटो तुमच्याकडेच ठेवा, मी तुम्हाला लवकरच घटस्फोटाचे पेपर पाठवतो, मला तुमच्याकडनं सोड चिठ्ठी हवी म्हणजे हवी. आता मात्र काव्याला खूपच टेन्शन आलेलं असतं आणि अशातच आता पार्थ काव्याला तिथेच टाकून थेट आपल्या गाडीत बसून घरी आलेला असतो. काव्याला सुचत नसतं की आता मी काय करू, मी आता माहेरीच राहू की सासरी जाऊ. आणि अशातच आता पार्थ घरी आलेला पाहून जीवा पार्थकडे जातो. तो म्हणत असतो, दादा अरे कुणीकडे गेला होतास तू? त्यावर पार्थ म्हणत असतो, जीवा मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती, तुझं जर काव्यावर प्रेम होतं तू तर तू आम्हाला आधीच सांगू शकला असतास ना. त्यावर मात्र आता काव्याच्या बाबतीतलं आणि माझ्या बाबतीतलं सगळं पार्थ दादाला कळलं आहे हे जीवाला आधीच माहिती होतं. त्यावेळेला जीवा म्हणत असतो, दादा I am so sorry, पण सिच्युएशनच तशी होती की आम्हा दोघांना तुम्हाला काही सांगता आलं नाही, पण आमचं आता तसं काहीच नाहीये. त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, असं बोलून काही चालत नाही. तेवढ्यात आता जीवा म्हणत असतो, दादा प्लीज या छोट्याशा गोष्टीचा मोठा भोबाटा करू नकोस, माझ्या नंदिनीवर काय परिणाम होईल. त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, तू तर आता काही बोलूच नको. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय इथे नेमकं आता काय झालं पाहिजे कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.